मेरठमध्ये निळ्या ड्रममध्ये झालेलं हत्याकांड अजूनही कोणी विसरले नाही. त्यानंतर उत्तर प्रदेशातील देवरियामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इथं रजिया सुलतान या महिलेनं तिच्या प्रियकराबरोबर, जो तिचा भाचाच आहे, या दोघांनी मिळून पतीची क्रूरपणे हत्या केली. नेमकं काय आहे प्रकरण, चला पाहूया. चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आरोपी महिलेचा पती 30 वर्षाचा नौशाद सौदी अरेबियामध्ये मोलमजुरी करून घर चालवत होता. तो आठवड्याभरापूर्वीच गावी परतला होता. त्यानं घरी येताना 2 सुटकेस आणला होता. पण त्याची पत्नी रजिया तिच्या भाचा रुमानच्या प्रेमात पडली हे त्याला माहीत नव्हतं. नौशाद घरी परतल्यावर त्याचा आपल्या प्रेमाला अडथळा येतोय असं दोघांना वाटलं. त्यानंतर मामी आणि भाच्यानं मिळून नौशादला मारून टाकलं. त्यानंतर त्याचा मृतदेह सुटकेसमध्ये पॅक करून छापरपट पटखौली गावातील शेतात फेकून दिला. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी शेतामध्ये सुटकेस पाहिला. त्यानंतर त्यांनी त्याची सूचना पोलिसांना दिली आणि हा हत्याकांड उघडकीस आला.